ज्येष्ठ नागरिकांना राज्यसभेवर विधानसभेवर दोघा जणांना घेऊन महिन्याला साडेतीन हजार रुपये द्या. सहयोग ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष doctor Hansraj Vaidya. Sun Maharashtra News, Nanded. ज्येष्ठ नागरिकांसाठी राज्य सरकारने त्वरित पावले उचलून त्यांना महिन्याला साडेतीन हजार रुपये आर्थिक मदत द्यावी. त्यांच्या खात्यात जमा करून त्यांना जीवन जगण्याचा अधिकार द्यावा. दोन ज्येष्ठांना राज्यसभा विधानसभेवर घ्यावे. लाडके मायबाप योजना कायमस्वरूपी त्वरित सुरू करा. या मागणीसाठी सहयोग ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष डॉक्टर हंसराज वैद्य यांनी राज्य सरकारकडे केली आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये अठरा टक्के ज्येष्ठ नागरिक असून त्यांचे जीवन जगणे अवघड झाले आहे. त्यांचे मुले त्यांना जगवत नसून त्यामुळे त्यांना कुठलेच मजुरी करून उपजीविका करता येत नाही. साठ वर्षाच्या वर वय झाल्यामुळे कामधंदाही करता येत नाही. त्यामुळे त्यांची उपजीविका चालत नाही व त्यांना औषध पाण्यासाठी खर्चही मुले देत नाहीत. मुले जगवत नाहीत म्हणून सरकारने त्यांच्यासाठी कर्नाटक, तेलंगणा राज्यासारख्या जी आर काढून ज्येष्ठ नागरिकासाठी महिन्याला साडेतीन हजार रुपये त्वरित मानधन द्यावे व हे मानधन विनाअट त्यांचं आधार कार्ड व त्यांचे I card बघून त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा करावे. या मागण्यासाठी सहयोग ज्येष्ठ नागरिक सेवा संघाच्या वतीने दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी ज्येष्ठांची पदयात्रा कलामंदिरपासून जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकणार आहे. या ठिकाणी व सहयोग ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने विविध मागण्याचे निवेदन जिल्हाधिकारी मार्फत राज्य शासनाला सादर करण्यात येणार असल्याची माहिती सहयोग ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष डॉक्टर हंसराज वैद्य यांनी प्रसारमाध्यमाला दिली आहे. पाहूया special report, Sun Maharashtra News, Nanded.
मी नांदेड सहयोग ज्येष्ठ नागरिक संघाचा अध्यक्ष या नात्यानं आम्ही गेल्या म्हणजे आज अठरा सप्टेंबरला एक भव्य मागणी पदयात्रा काढणार होतो, पण तांत्रिक अडचणीमुळं आम्हाला परवानगी न मिळाल्यामुळं आजचा मोर्चा हा एकवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी शनिवारी सकाळी साडेनऊ वाजता आम्ही पदयात्रा काढणार आहोत. ही मागणी पदयात्रा आहे. सगळ्यात महत्त्वाची मागणी आमची शासनाला अशी राहणार आहे की जसं लाडकी बहीण लाडका भाऊ योजना शासनाने आणल्या आणि त्या खूप प्रसिद्धही झाल्या, लोकोपयोगी झाल्या, त्या तद्वतच ज्येष्ठासाठी सुद्धा शासनाने वयोश्री योजना आणली, तीर्थदर्शन योजना आणली. पण ह्या सगळ्या तात्पुरत्या योजना असल्यामुळं आम्हा ज्येष्ठ नागरिकांची मागणी ही एकच आहे की लाडके ज्येष्ठ मायबाप ही योजना शासनाने राबवावी आणि या शासनाने राबविलेल्या योजनेअंतर्गत दरमहा साडेतीन हजार रुपये महिना प्रत्येक साठ वर्षाच्या वरच्या ज्येष्ठ नागरिकांच्या सरळ खात्यावर भरण्यात यावेत. आम्हाला कुठलंही कागदपत्र न मागता त्यांनी आमचं ओळखपत्र आणि आधार कार्डावरच त्यांनी आमच्या खात्यावर आंध्र प्रदेश, कर्नाटक, तेलंगणा या राज्याप्रमाणे आम्हाला सन्मानधन किंवा मानधन म्हणून ज्येष्ठ नागरिक मायबाप योजनेअंतर्गत आमच्या सरळ खात्यात भरण्यात यावे ही आमची पहिली मागणी राहील. दुसरी आम्हाला शासनाला विनंती करायची आहे की जगामध्ये जी मान्यता आहे साठ वर्ष वय, तेच त्यांनी मान्य करावं आणि सगळ्या योजना साठ वर्षापासूनच करण्यात याव्यात. आमचं खरं म्हणजे कुटुंब तिथं आम्ही एक ते चार ज्येष्ठ नागरिक आहोत. आमची एकूण जनसंख्येच्या अठरा टक्के एवढी आमची जनता आहे आणि आम्ही आता खरंच म्हणजे थकलेले आहोत. आमचे डोळे साथ देत नाहीत, कान साथ देत नाहीत, चालता येत नाही, बोलता येत नाही, अंगातलं त्राण गेलेलं आहे, मुलं आमच्याजवळ राहत नाहीत, मिळवतं कोणी राहिले नाही आणि आम्ही अत्यंत आता दीन झालेले आहोत. आमच्या जेवणाखाण्याची सुद्धा व्यवस्था राहिली नाही आणि आम्ही या वयामध्ये सगळेच आजार आम्हाला जडीत झाल्यामुळं आता औषधां खरेदी करण्यासाठी सुद्धा आमच्याकडे आमची ऐपत राहिली नाही. खरं तर आम्ही आता मरावं अशी आमची अवस्था झालेली आहे, कारण आम्ही आमच्या मुलाबाळांना सुद्धा ओझं झालेले आहोत. आणि म्हणून शासनाला विनंती आहे की आम्ही विष खाऊन मरावं म्हटलं तरी आमच्याकडे विष खरेदी करण्या करण्यासाठी पैसा नाही. म्हणून शासनाने आम्हाला आमचा अंत न पाहता, आम्हाला आमची प्रतारा प्रतारणा न करता इतर राज्याप्रमाणे आम्हालाही मानधन देण्यात यावं आणि आमच्या या अठरा टक्केचा टक्का लक्षात घेऊन आमच्यापैकी एक महिला आणि एक पुरुष हे राज्यसभेवर आणि विधान परिषदेवर घेण्यात यावं. आम्हाला सगळ्याच आमच्या सुखसोयी कसलीही अटी न घालता त्यांनी सरळ द्याव्यात. आमचं धोरण मान्य करावं. दोन हजार दहाचा कायदा, दोन हजार तेराचा तेराचे नियम आणि दोन हजार तेराचा कायदा आणि दोन हजार दहाचे नियम हे सगळे सर्वस्वी शासनानं तंतोतंत पाळावेत. म्हणजे आम्ही सुखी समाधानानं आमच्या गोकुळातच आम्ही राहू. आम्हाला वृद्धाश्रम नको, आम्हाला कसलंही आश्रम नको किंवा तीर्थदर्शन नको की आम्हाला कुठलीही बाकीची योजना नको, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि शासनाचं लक्ष वेधण्यासाठी येत्या एकवीस तारखेला साडेनऊ वाजता कला मंदिरपासून ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत आम्ही पदयात्रा काढणार आहोत. ह्या पदयात्रात कसलीच घोषणा राहणार नाही, फक्त शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही हे काढणार आहोत. ऊन असो, पाणी असो, आमचे सगळेच्या सगळे ज्येष्ठ नागरिक एकाला एक धरून चार चार लोकांचे साखळी करून अत्यंत शिस्तबद्धरित्या आम्ही तिथपर्यंत जाणार आहोत. आणि आमच्या मागण्याकडे लक्ष वेधण्यासाठी आम्ही एक लाक्षणिक उपोषण करणार.